विधानसभा निवडणुकीत राज्यभर मतदान सुरू असताना नांदगाव मतदारसंघात दोन उमेदवारांमध्ये राडा झाल्यानं काही काळ वातावरण तापलं होतं. नांदगाव विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार समीर भुजबळ आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे यांच्यात वाद झाले होते. वादात उमेदवारानं धमकी दिल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आले. आलेले मतदार अडविल्याप्रकरणी वाद निर्माण झाले होते. आम्हाला वेठीस धरलं जात असल्याचा मतदारांचा आरोप अडविलेल्या मतदारांनी केलाय. अडविलेल्या मतदारांमध्ये एक गरोदर महिला असल्याचं कळतंय. अडविलेल्या मतदारांना चौकशी करून मतदान केंद्रावर पाठविण्यात आले. निवडणूक आयोगाच्या पथकानं देखील चौकशी केली. निवडणूक निरीक्षक यांनी दिली घटनास्थळावर भेट देऊन घडलेल्या प्रकाराची चौकशी करून कारवाई करू, निवडणूक निरीक्षक बलदेव पुरुषार्थ यांनी सांगितलंय. मतदार रवाना झाल्यानं घटनास्थळावर शांतता असून पोलीस मात्र तळ ठोकून आहेत.
नमस्कार. आता थोड्या वेळापूर्वी जे मीडिया आहे त्यामध्ये वेगळे वेगळे चॅनल्सवर असे दृश्य दाखवलेले आहे की नांदगाव मतदारसंघामध्ये आज दोन उमेदवारामध्ये भांडण झालेली आहे आणि त्यामध्ये जे उमेदवार, जे वोटर्स आहे, मतदार आहे, त्यांची ओळखबद्दल एक उमेदवाराने संशय व्यक्त केलेला आहे. तर मी क्लॅरिफिकेशनसाठी सांगू इच्छितो की जेव्हा हा विषय सुरू झाला, लगेच तिथे मोक्यावर पोलीस पोहोचलेली आहे आणि त्यांनी दोघेही जे पक्ष आहे त्यामध्ये दोघांना समजून एक उमेदवार लगेच तिथून ते गेले होते आणि दुसरे जे उमेदवार होते त्यांना पण समजून सांगितलेलं आहे, ते पण तिथून निघालेले आहे आणि सध्या तिकडे कोणत्याही प्रकारच्या भांडण किंवा कोणत्याही प्रकारचा जमाव चालू नाही आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ह्या संबंधित जे निवडणूकचे कायदे असतात त्यानुसार पण कारवाई केलेली आहे आणि तीन वेगळे वेगळे प्रकारचे निवडणूक संहिता, आचारसंहिता असते, त्या हिशोबाने गुन्हे दाखल करण्याची कारवाईसुद्धा चालू आहे. याच्यासोबत मी सांगू इच्छितो की जर मतदाराची ओळखबद्दल काय कोणाला संशय असते कोणत्याही उमेदवाराला, तर मतदार ज्या पोलिंग बूथवर जातात तर त्या पोलिंग बूथवर प्रिसाइडिंग जे पोलिंग ऑफिसर असते, सर्वात पहिलं पोलिंग ऑफिसर ते ओळख जे आहे ते पठवून देतात आणि ते खात्री करूनच त्यांना मतदान करण्याची ते परवानगी देतात. सो ह्यामध्ये कोणालाही जर मतदाराबद्दल ओळखबद्दल काय संशय असेल तर आम्ही सांगू इच्छितो की जे प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफिसर आहे प्रत्येक बूथमध्ये, ते सर्वांची ओळख चेक करूनच त्यांना मतदान करू देत आहे. धन्यवाद.